नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Panhala तालुक्याच्या पश्चिम भागात नूतन भारतीय जनता पार्टी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी नुकताच संपर्क दौरा केला. भाजपचे ग्रामीणचे नूतन जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील यांचा दौरा संपूर्ण जिल्हाभर असून या दौऱ्याला नुकतीच सुरुवात करण्यात आली. या दौऱ्यावेळी पन्हाळा तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी पश्चिम भागामधील कळे मल्हारपेठ या ठिकाणी भाजपाचे तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार बैठकीमध्ये बोलताना जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की भाजपाने वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वसामान्यांसाठीच्या योजना सुरू केल्या असून सर्व योजना शेवटपर्यंत चालू राहतील, त्यासाठी शासनाने त्यांची आर्थिक तरतूद करून ठेवली आहे. योजना बंद पडतील असे विरोधकांनी वावड्या उठवण्याचा प्रयत्न जो केला आहे तो प्रयत्न येथे निवडणुकीमध्येच जनता हाणून पाडेल. त्याचबरोबर करवीर विधानसभा मतदारसंघ हा भाजपला मिळावा असा आग्रहही कार्यकर्त्यांनी धरला असून याबाबतचा अहवाल मंत्री चंद्रकांत दादा पाटील व खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे व अन्य वरिष्ठांच्याकडे आपण लवकरच पाठवणार असल्याचे सांगितले. तर पन्हाळा तालुका अध्यक्ष मंदार परितकर म्हणाले की पत्रकारांसाठी कल्याणकारी महामंडळ व्हावे यासाठी आम्ही सर्वजण मुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत. यावेळी डॉक्टर आनंद गुरव, डॉक्टर अजय चौगले, शिवाजी बुवा, लालासो पवार, मारुतीराव परितकर यांच्यासह कळे परिसरातील पत्रकार उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
उमेदवारांची विनवणी करून करून आम्ही थकलो, दमलो. शेवटी म्हटली आता राहू दे उमेदवार, आपण काढायचं म्हणजे आपण प्रचार दौरा काढायचा. 10-12 गाड्यांचा ताफा पूर्ण ती कोंबरे, काजोडे, पिसात्री, मानवाड ती खोरी जी आहे जांभळी खोरी म्हणतात बहुतेक, तर ही सगळी जांभळी खोरी पिंजून काढली लोकांनी. एक अशी रॅली निघाली, लोकांना वाटतं की उमेदवार आहेत म्हणून लोक जमावे. मग आम्ही सांगायचं आम्ही बीजेपीचं लोक आहे आणि महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा. साहेब, उमेदवार इलेक्शनच्या आधी, निवडणुकीच्या आधी आम्ही एक मेळावा घेतला बीजेपीचा. त्यातली बहुसंख्य लोक त्या मेळाव्याला होती. उमेदवारांना सांगायची वेळ आली तिथं, म्हणजे मंडलिक साहेब उठून स्टेजवर सांगितलं की बाबांनो, माझं चिन्ह कमळ नाही आहे, मी म्हणजे धनुष्यबाणाचा उमेदवार आहे. कारण काय सगळं जे हॉल होता ते कमळ चिन्हानं भरलेला होता. म्हणजे एवढे सगळे पदाधिकारी आहेत, एवढे सगळी ताकद आहे पक्षाची, तर ह्या ताकदीला जर आपण न्याय द्यावा.